शबाश. दोन हजार पंचवीस सोलापूर जिल्हा जिंती गाव करमाळा तालुका आणि ऐतिहासिक मैदानामध्ये दोन दिग्गज पैलवान या महाराष्ट्रातले महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सतपाल सोनटक्के विरुद्ध पैलवान रविराज चव्हाण, जागतिक कीर्तीचा मल्ल असा मुकाबला सुरू झालेला आहे. नजरेला नजर भिडलेली आहे, पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत आणि डोक्यातल्या विचाराने कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. कोण होणार शिवराय केसरी दोन हजार पंचवीस जिंतीमध्ये याचा फैसला सुरू झालेला आहे. मानाची गदा ठेवलेली आहे. दैदिप्यमान इतिहास या महाराष्ट्राच्या कुस्तीचा फार मोठा सांगत असताना आखाड्यामध्ये महाराष्ट्र केसरी चंद्रहास बापू स्वतः आहेत पंच म्हणून. एकोणीसशे पंच्याहत्तर ला रघुनाथ पवार महाराष्ट्र केसरी झाले. एकोणीसशे शहात्तर ला हिरामन बनकर महाराष्ट्र केसरी झाले. सत्याहत्तरचं चाळीसगाव अधिवेशन अन्य झालं, ते हरवलं. तीन गदा एका घरात आहेत महाराष्ट्र केसरीच्या, दोन सख्खे भाऊ आणि एक पुतण्या. एकोणीसशे एक्क्याऐंशी बापूदादा लोखंडे, एकोणीसशे ब्याऐंशी संभाजी पाटील आसगावकर स्वर्गीय, एकोणीसशे त्र्याऐंशी सरदार कुशल. संभाजी पाटलांनी आणि बापूदादा लोखंडेंनी सरदार कुशलला हरवलं होतं सलग दोन वर्ष. त्र्याऐंशीला त्यांची नामदेव मुळेला हरवून भूक भागली. चौऱ्याऐंशी नामदेव मुळे, पंच्याऐंशी वीस. एकेरी पटाला लागण्याचा प्रयत्न पैलवान सतपालचा आणि रविराज न तो हल्ला धुडकावलेला आहे. चालू सीझन धुमधडाक्याचा या दोघांचा. तरुणांनी घ्यावा असं काय तर आहे का? पण एका रात्रीमध्ये चंद्रहास बापू त्या पोराला बिग बॉसची सोन्याची ट्रॉफी भेटली. आले देवाजीच्या मनात येते कोणाचे चाले ना, कोणाला कधी एखाद्या शब्दाची शिदोरी मिळल. ते आमचे सांगोल्याचे आमदार, काय झाडी आहे, काय डोंगर आहे, म्हणजे असं मिळत जातंय माणसाच्या नशिबात असावं लागतंय फक्त. तसं बाळूभाऊ पडगम डबल उप महाराष्ट्र केसरी झाले सत्त्याण्णव आणि त्र्याण्णव. चौऱ्याण्णव ला संजय पाटील महाराष्ट्र केसरी झाले, स्वर्गीय संजय पाटील. पंच्याण्णव ला शिवाजी केकान महाराष्ट्र केसरी झाले. शहाण्णव अनिर्णय झालं. सत्त्याण्णव ला
हॅलो,
गोरख अशोक शिर्के.
ऋषी कुंभारला एक फोन लावा ते उद्या.
ओ ओ ओ ओ ओ निघून गेला सतपाल. टाळ्या करा की हो. समीर कॅन्सल झाला म्हणून तेवढाच दर्जेदार सतपाल बोलवलाय.
या रविराजला फक्त तीन एकर जमीन आहे, दोन भाव आहे. राजाभाऊ चव्हाण त्यांचा वडील एक छोटा मोठा पैलवान तालुक्यातला, बाबळगाव पंढरपूर तालुक्यात पैलवानाचं गाव आहे. पंढरपूर पासून दहा किलोमीटर अंतरावरती आहे आणि माळशिरस तालुक्यात मेढच गाव आहे या सतपालचं. घरात जो आठवडा बाजारला पैसा लागतो त्याही पेक्षा जास्त पैलवानला खुराकाला पैसा लागतो. दहा जणांच्या पोटाला चिमटा घेऊन घरात एक पैलवान तयार होतो. त्यामुळं पैलवान काय अनेकांच्या संघर्षातून तयार झालेला असतो. परत रविराज पैलवान कब्जा सतपालचा घेताना त्यामुळं आता मोठं कोण छोटं कोण हा प्रश्न भारताच्या कुस्ती शौकीनाला पडेल. बा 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 वा रे वा सतपाल, वा रे वा वा, टाळ्या करा की टाळ्या. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज मोठ्यानं आला पाहिजे, मोठ्यानं. काल शिवजयंती झालेली आहे, शिवजन्मोत्सव झालेला आहे. वर हात करून सर्वांनी वर हात करा, शिवरायांचा जयघोष करा. छत्रपती शिवाजी महाराज की. वा, अवघी दुमदुमली जिंती नगरी, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. शाबास पानसरे साहेब, पैसे फिटले. वहिनी साहेबांनी जो विश्वास टाकलेला, सौ सविता देवी राजे भोसले करमाळ्याच्या महिला नेत्या यांच्या आधारानं हे चाललेलं कुस्तीचं मैदान यशस्वीतेकडे वाटचाल करायला लागले. वर्ष दुसरा, येवलेसी रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. आता मात्र कुणीतरी अग्रेसिव्ह भूमिका घेण्याच्या तयारीत दोघे दिसायला लागले आहेत. शबाश शबाश, वा रे वा सतपाल, वा रे वा. हार जीत पत्करणारी नाव आहे. शबाश शबाश, महाराष्ट्रामध्ये लढतात महाराष्ट्राचे सुपुत्र एक दुसरे के खिलाफ. वा रे वा, वा रे वा सतपाल, वा करा की टाळ्या. बा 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 बा, शबाश. सतपाल नाव आहे. ज्या सतपाल अकरा जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर बेळगाव मुक्कामी महाबली सतपाल हरिचंद्र बिराजदार मामा अशी फाईट झाली होती, त्या सतपालचं नाव आहे. आज ही सतपालच्या नावाला फार मोठं वलय आहे देशात. शबाश वा शबाश. आणि किल्ली तोडून रविराज निघून गेलेला आहे. करा की टाळ्या, काय कुस्ती घेतली हो. राजे भोसले घराण्यामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे, शूरवीर घराण्यामध्ये.
पवित्र ते कुळ पावन तो देश, ज्या घरामध्ये हरीचे दास जन्म घेतात त्या घराला घरपण. शबाश, वा रे वा सतपाल, शबाश रविराज. दो शेर पूरे महाराष्ट्र में मशहूर खिलाड़ी ये पहलवान, दो गुरु के दो चेले बहुत बढ़िया कुश्ती लड़ रहे हैं. वाह वाह, तयारी करूनच आलेला आहे आज सतपाल. मी दमात कमी पडणार नाही, शेवटपर्यंत झुंज देईन रविराज बरोबर. आणि रविराज तेवढ्याच तयारीनिशी आज मैदानामध्ये उतरलेला आहे आणि परत रविराजकडे कब्जा आलेला आहे. शबाश. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातली पोकळी भरून काढणारी नाव आहेत आजच्या जिंतीच्या मैदानामध्ये. लागलाय आमच्या गावात आलेला पोरगा सतपाल हा चमकायला लागलाय आज महाराष्ट्रात. यांच्या खांद्यावरती महाराष्ट्र केसरीची गदा असणार. मी धनाजी मदने बोलतोय, कुस्ती कॉमेंटेटर. खरा की टाळ्या दोघांसाठी. शबाश,
चॅटिंग बी करतोय तो.
वाह वाह. लढण्याची आयट आणि ढप दोघांची उत्कृष्ट आहे. दोघे एकमेकाला जाणतात, दोन्ही महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत. शबाश. परत स्वारी भरण्याचा प्रयत्न आणि त्यातून सतपाल वो जख्मी शेर बहुत खूब से कुश्ती लड़ रहा है. खतरों के दो खिलाड़ी पहलवान सतपाल और रविराज. शबाश शबाश. त्यातूनही दोन गुडघे खडे करून निघण्याचा प्रयत्न आणि स्वारी भरली पैलवान रविराज चव्हाण. अशा पद्धतीने उत्कृष्ट कुस्त्याचं जंगी मैदान अतिशय अतिशय शांततेत पार पाडण्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल तुम्हा सर्वांचा आभार.
सर.